हे जर
मोबाईल धरू का कॅमेरा धरू?
मोबाईल. आता थोड्याच वेळात हिंगोली या ठिकाणी येणार आहे आणि आपण पाहू शकता की लाखोचा जनसागर या ठिकाणी दिसत आहे. थोड्याच वेळात आता पाटलांचं जे आगमन होणार आहे. तर आपल्यासोबत काही दादा, कुठून आला होता आपण?
आम्ही तालुका उमरखेड.
किती लोक आले आपले साधारण?
आमचे कमीत कमी 50 लोक आहेत.
महिला वर्ग किती आले?
महिला वर्ग जवळपास 20 एक महिला आहेत.
काय वाटतंय, कसं वाटतंय मग आता इथं आले पाटलाला कशा प्रकारे प्रतिसाद भेटत आपल्या हिंगोली जिल्ह्यातून?
एकदम नंबर एक. चांगल्या याच्यातून प्रतिसाद भेटतो. हो.
आणि ज्या भावना आहेत आपल्या त्या कशा प्रकारच्या आहेत आपल्याला वाटतं की नेमकं काय वाटतं हिंगोलीत आल्याच्या नंतर, हे जनसागर पाहिल्यानंतर?
एकदम एकदम असं जनसागर वाटते की समुद्रासारखा जनसागर वाटते.
पाटलाचे जे आहेत ते आपण परत काही जणांची प्रतिक्रिया घेऊ. तर दादा, आपण कुठून आलात?
आम्ही साळवा कळमनुरी तालुका.
किती साधारण लोक किती आले?
आमच्या गावातून जवळपास एक 550 लोक असतील.
आता कामधंद्याचे तर दिवस आहेत आपल्याला माहितच आहे, परंतु आरक्षणाचा जो मुद्दा आहे तर तो कशा प्रकारे चळवळ आपल्याला पाहायला मिळत आहे?
दादा इकडे जा मामा.
आरक्षणाचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि जरांगे पाटील म्हणतील त्यांच्या तत्वावर पाय ठेवून आम्ही त्यांना सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. गावातून जवळपास 30 ट्रॅक्टर आणि 6 पिकअप असे वाहन आहेत आमच्या गावात. सध्या कामाचा पिरियड असून सुद्धा जवळपास 600 लोक गावातून काम सोडून एका दिवसासाठी समाजासाठी आपल्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी आलेले आहेत.
काय वाटतंय, कसं वाटत इथं आल्याच्या नंतर हे जनसागर?
एकदम प्रसन्न वाटायले, म्हणजे असा एक उत्साह आहे, सगळ्याकडे जोश आहे. तर जरांगे पाटलाला ऐकायसाठी सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत.
फोटो असा करा, फोटो असा करा.
आता पंढरपूरची जशी यात्रा चालू आहे तर त्या प्रकारची आता जे माहोल आहे का, तसं वाटतंय का तुम्हाला?
बिलकुल त्याच प्रकारचा आहे.
जसं विठ्ठल पंढरपुरात आहे तसं आज विठ्ठल हिंगोली जिल्ह्यात आला असं वाटतंय का?
सध्या तरी आता जरांगे पाटील आमच्यासाठी विठ्ठलाच्या रूपाने या ठिकाणी आलेले आहेत आणि नक्कीच मराठा समाजाला ते आरक्षण मिळवून देतील एवढा आम्हाला त्याच्यावर विश्वास आहे.
तर चला अशा प्रकारे या ठिकाणी आपण
हॅलो.
जनसागर आहे, मोठा उपयोगी आहे.
माननीय आदरणीय जरांगे पाटील वाशिमच्या पुढे निघालेले आहेत.
हिंगोली जिल्ह्यात पाहू आपण.
पुढील 10 मिनिटामध्ये यांचा हिंगोली जिल्ह्यात प्रवेश होणार आहे. हिंगोली जिल्ह्याच्या बाउंड्रीवर कनेरगाव नाका या ठिकाणी प्रवेश होणार आहे.
त्यानंतर हिंगोली जिल्ह्यात
वाशिमवरून दादा निघालेले आहेत.
करणार आहेत.
पुढील 10 ते 15 मिनिटामध्ये माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांचा हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर कनेरगाव नाका या ठिकाणी प्रवेश होणार आहे.
पूर्ण व्हिडिओ स्टॉप केलं.
तरी सर्व स्वयंसेवकांनी सर्वांनी आपल्या आपल्या ज्या जिम्मेदाऱ्या आहेत त्या व्यवस्थितपणे आपल्या पार पाडण्यासाठी सज्ज राहायचा.